बार्शी तालुक्यातील ढोराळी ते घराला लागली शॉर्ट सर्किटने आग लाखो रुपयांच्या जीवनावश्यक वस्तूंची झाली राख रांगोळी आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साधारण अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या शहाजी बलभीम आवारे राहणार ढोराळी तालुका बार्शी यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली या आगीमध्ये घरातील जीवनावश्यक वस्तू शेतातील साहित्य भुईमुगाच्या शेंगा ज्वारी सोयाबीन खताची पोती सोपा शेत घरातील टी व्ही व इतर साहित्य जळून खाक झाले आग लागल्याची माहिती मिळतात गावातील लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न करून आग आटोक्यात आणली यावेळी कर्मचारी आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी पंचनामा करण्यासाठी दाखल झाले आहेत अकरा वाजता किती वाजता आग लागली साधारण कशामुळे प्रवीण काकडे शिवसेना तालुका प्रमुख पारशी आज गोहा या गावामध्ये शहाजी आवारे यांच्या घराला साधारणतः साडे अकराच्या दरम्यान शॉर्ट सर्किट मुळे आग लागली आज तसं पाहिलं तर वेळ अंश असल्यामुळे घरातील सर्व लोक शेतामध्ये गेले होती गावातील लोक सगळे शेतामध्ये गेले गे होते आम्ही स्वतः सगळे शेतामध्ये असताना या ठिकाणी आगीचा डोंब दिसला आणि सर्व गाव धावून येऊन या ठिकाणी आग या ठिकाणी विजवण्याचा प्रयत्न केला आग विजवून आज आता आम्ही घरामध्ये प्रवेश केलाय तर आज ठिकाणी तुम्ही वास्तव परिस्थिती बघताय संपूर्ण शेतीमाल या ठिकाणी बहिम शेंगा ज्वारी सोयाबीन आणि शेतीसाठी आणलेलं खत आणि जीवन उप उपयोगी सगळं सर्व साहित्य या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक वस्तू टी व्ही फ्रीज म्हणजे संसार उपयोगी वस्तू या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी जळून खाक या ठिकाणी तुम्ही बघताय पूर्ण खाक झालेले आहेत म्हणजे या ठिकाणी राहिले म्हणायला फक्त भिंती या ठिकाणी शिल्लक राहिली आहेत आणि आवारे कुटुंबियाचं या ठिकाणी जे नुकसान ते कधी न भरून निघणार या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी या नुकसानाची भरपूर भरपाई या शासन योग्य ती कारवाई होऊन लवकरात लवकर आवारे कुटुंबिया शासनानं मदत करावी ही विनंती या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने करतो आणि सांगतो जय हिंद महाराष्ट्र मी सरपंच दीपक देशमुख गोराळे आज वेळामध्येच्या दिवशी सर्वजण शेतात गेलेले असताना गावातून बऱ्याच लोकांचे फोन आले की शरी यावर यांच्या घराला आग लागलेली आहे प्रत्यक्ष आम्ही इथं आलो तर तोपर्यंत आग इतकी लागलेली होती घरात कोणी प्रवेश करायचं धाडस करणं गेलं अग्निशमन दलाच्या गाडीला फोन केला तर त्याची गाडी याला उशीर लागत होता गावातल्या सर्व लोकांनी जमावून पवारचे हो फ्लोअर आणून आग नियंत्रणात आणली घरात आता आग विजल्यावर प्रवेश केला तर पूर्ण संसार उपयोगी साहित्य इलेक्ट्रॉनिक वस्तू शेंगा सोयाबीन हरभरे खताची माहिती संसार उप सर्वसाही शंभर टक्के दे त्यांचं जवळ नुकसान जात आहे तरी लवकरात लवकर यांचा तहसीलदार तालाटी भाऊसाहेब यांनी पंचनामा करून जे काय शहसीलदारे नुकसान भरपाई आहे हे यांना मिळावं एवढी इच्छा